एकदा आपल्या Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आणि gsguruji या ॲपमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही ॲप डाउनलोड करून घेतलं नसेल तर प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ॲपची लिंक दिली जाईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, 7, 2, 0 किंवा 5, 5 या अंकापासून तयार केलेल्या मोठ्यात मोठ्या चार अंकी संख्या आणि लहानात लहान चार अंकी संख्या यांच्यातील फरक किती? खूप सोपा प्रश्न आहे. बऱ्याच वेळेस वेगळा प्रश्न विचारला जातो, परंतु हा प्रश्न अगदी सोपा आहे. अंक एकदाच वापरायचे आहेत, कारण चार अंकी संख्या म्हटलेली आहे आणि म्हणून चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती हो? या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या आपण जेव्हा तयार करतो दिलेल्या अंकापासून, त्यावेळेस आपण कोणता क्रम मांडतो? उतरता क्रम. कोणता क्रम? मोठ्यात मोठी संख्या मांडताना लिहिताना कोणता क्रम मांडतो आपण? मोठ्यात मोठी चार अंकी संख्या दिलेल्या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तयार करत असताना लक्षात ठेवा कोणता कोणता क्रम मांडतो आपण? उतरता क्रम. या अंकांचा उतरता क्रम मांडा. सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? 7. त्यापेक्षा छोटा 5, त्यापेक्षा छोटा 2 आणि सगळ्यात छोटा 2. म्हणजे कोणती संख्या तयार झाली चार अंकी? 7520 ही मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तयार झाली. आणि आता लहानात लहान चार अंकी संख्या दिलेल्या अंकापासून तयार होणारी लहानात लहान चार अंकी संख्या कोणती? लहानात लहान संख्या तयार करत असताना कोणता क्रम मांडायचा असतो? चढता क्रम. या दिलेल्या अंकाचा चढता क्रम. चढता क्रम म्हणजे सगळ्यात सुरुवातीला छोटा अंक. सगळ्यात छोटा अंक किती आहे? 0. मग 0 आपल्याला इथे घेता येईल का? नाही. 0 जर अगोदर घेतलं तर पुढे तीनच अंक होतात, तीन अंकी संख्या तयार होते. म्हणून काय करायचंय, 0 पेक्षा मोठा अंक कोणता आहे? 2. मग नंतर 0 घ्या. त्यानंतर त्या 2 पेक्षा मोठा अंक 5 आणि त्यापेक्षा मोठा अंक 7. आता या दोघांचा फरक म्हटलेला आहे. अगदी सोपा प्रश्न. फरक म्हणजे काय? वजाबाकी. या दोघांची वजाबाकी करा. 0 मधनं 7 जातात का? नाही. म्हणून शेजाऱ्याकडनं घेतो आपण. इथे झाले 10, 10 मधून 7 गेले 3, इथे 1 राहिला म्हणजे एक दशक राहिला. एक दशक मधून 5 दशक जातात का? नाही, वजा होत नाहीत. म्हणून शेजाऱ्याकडून घेतला, शतककडून एक शतक घेतला, इथे झाले 11, इथे राहिले 4 शतक. 11 मधून 5 गेले सांगा 6 राहिले. 4 मधून 0 गेले जातात, 4च राहिले. त्यानंतर 7 मधून 2 गेले 5. उत्तर काय आलं हो? 5463. कुठे आहे बा 5463? 5463. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. सोपे सोपे प्रश्न सोप्या पद्धतीने आपण समजून घेत आहोत.